नमस्कार मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलेलो सदाशिवनगर माळशिरस या भागामध्ये आणि खूप सुंदर असं मैदान पार पडलं आणि या मैदानाचा फायनलच्या गुलालाचा मानकरी ठरला आहे सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासुर. अ, नमस्कार, काय म्हणताय आज अ, कशा पद्धतीने नियोजन करण्यात आलेलं आणि मला वाटतं प्रथमच जोडी पाहिली, काय सांगाल?
नमस्कार. एक मामांनीच पायरा केला होता पहिल्यांदा आणि मैदानाचं नियोजन त्यांचं सगळ्या सहकाऱ्यांचं, रामभाऊ सातपुते आमदार यांच्या सहकार्यांचं एवढं काटाकीर नियोजन झालं की कोणत्याही बैल मालकाला कोणताही त्रास झालेला नाही.
बर.
एवढं म्हणजे त्यांनी पारदर्शक मैदान पार पाडलं.
अ, आणि एक प्रकार ते वैशिष्ट्य आहेत, जेवढं लांबचं मैदान असतं तेव्हा म्हणजे कधीच नाराज नाही करत. मला वाटतं ब- भरपूर अ, तुम्ही लांब लांब मैदान करत असता, मुळशीतून येता, अ, प्रत्येक अ, मैदान नाही म्हटलं दोनशे ते अडीचशे किलोमीटर असते, तेवढं प्रवास करून पळणं एवढं म्हणजे तिन्ही फेरत त्याच ताकदीनं पळणं किती अवघड आहे ते.
हो, प्रवास करून येणं, त्याच्यानंतर आराम थोडा मिळाला तर बरं, नाही तर मग पळणं खूप अवघड जातं.
अ, आज मला वाटते अ, सकाळी आल्या आल्या तुम्ही तिसऱ्या का चौथ्या गटामध्ये पाहिला, अ, क- कसं म्हणजे अ, पायऱ्याचं नियोजन आधीच ठरलेलं, मामाने केव्हा केलेलं पायऱ्या?
तिसऱ्या मामांनी केलं होतं, माहीत नाही, मामांचंच बोलणं आलं होतं. मामा म्हणले तुम्ही जावा बैल घेऊन, बैल तर द्या.
बर. आणि एक प्रकारे आपण पाहतोय मामांचं नियोजन खट असते प्रत्येक मैदानामध्ये आणि पायरा विचार करून केला जातो मला वाटते, कारण अ, फाटी वगैरे पाक बघता का की बाबा फाटी कशी?
मामा नव्याण्णव टक्के कसं चा कोणता बैल घालता येईल आणि कोणता बैल तिथं चालेल हे नव्याण्णव टक्के त्याचा अभ्यास करूनच मामा बैल टाकतात.
बर.
असं नाही की कुणी फोन करेल बैल हे करेल, तसं नाही. मामा अभ्यास करूनच बैल
म्हणजे बोलणारे काय पण बोलतील, पण अ, मामा म्हणजे अ, समोरचं बाबा बैल कशा रीतीनं पळतोय, आपला बैल कसा पळेल त्या पद्धतीनेच करतात.
अभ्यास
अ, दादा, अ, नंद्याबद्दल काय सांगाल? मला वाटतं पालवे साहेबांची दोन दोन्ही बैल आज फायनलचा गुलाल घेतलाय, काय सांगाल त्यांच्याबद्दल, काय सांगाल?
दोन्ही बैल असतात. हो, भारी पळाली आणि ते म्हणजे बैलगाडी क्षेत्रात एक मोठं नाव आहे पालवे साहेबांचं, त्यामुळं काय त्याच्याबद्दल मी बोलणं बरं नाही.
आणि एक प्रकारे अ, सोलापूर भागात आलाय तुम्ही आणि सकाळपासून असंख्य अशी लोक बघून गेलेत बकासूरला आणि एक प्रकारे फोटो काढतात, सेल्फी काढतात, अ, आनंद काय म्हणजे किती जण येऊन गेली सकाळपासून? आणि
म्हणजे सकाळ जर ना आताशी म्हणजे थोडं पब्लिक कमी झालंय, नाही तर मग सकाळपासून फुल पब्लिकच आहे बैलाला.
हां बर.
ते पण असं नाही की कुठला त्रास दिला पब्लिकने, एकदम व्यवस्थित आले, व्यवस्थित बघतात, फोटो काढतात, जातात. म्हणजे बैलाला उठवलं नाही किंवा बळच त्रास नाही दिला, असं कोणतंच आज म्हणजे मैदानात काहीच पब्लिकने त्रास दिला नाही.
अ, तरी
एकदम व्यवस्थित सगळ्यांनी स सहकार्य केलं, त्यांचं मनापासून धन्यवाद आहे की त्यांनी एवढ्या लांबून आलं आम्हाला सहकार्य.
अ, बकासूरनं सर्व काही मिळवून दिलं आहे आयुष्यामध्ये, मान आहे, सन्मान आहे, नाव आहे, काय सांगाल म्हणजे? अ, हा
आता अपेक्षा नाही राहिली, कोणतीच अपेक्षा नाही राहिली.
कारण अ, जाईल त्या अड्ड्यामध्ये अ, गुलाल घेतो अ, आणि अ, एक प्रकारे अ, जे प्रेक्षक आहेत त्यांचा एवढा आशीर्वाद आहे की अ, त्या आशीर्वादापोटीच पळतो म्हणावं लागेल.
हो, सगळ्या पब्लिकचाच बैल आहे, अख्ख्या महाराष्ट्राचा बैल आहे, त्यांच्या आशीर्वादानेच बैल पळतोय. आणि मग अजून सांगतो की बाकीचे मैदान घेणाऱ्यांनी आजच्या मैदानाचा आदर्श घ्यावा, जे त्यांनी आज फाटीच्या जवळ सुद्धा पब्लिकला येऊन दिलं नाही, सगळ्यांना बघता आलं. तिथं कुणाला असं नाही झालं की कुणाला दिसत नाही, प्रत्येकाला बघता आलं, पण ते सगळ्यांना लांबून बघता आलं. कुठल्या बैलाला त्रास झाला नाही पब्लिकमुळं, किंवा बाई पब्लिकमुळे कुठली गाडी फॉल पण नाही झाली. आज पहिलं मैदान असेल की कुठल्या ह्याच्यामुळं त्रास झालेला नाही, त्यामुळे सगळ्या मैदानवाल्यांनी एक आदर्श घ्यावा.
अ, अप्रतिम असं मैदान झालं सकाळपासून. अ, आपले दादा आहेत अ, श्रीराम डेअरी फार्म यांचे मालक. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, काय सांगाल, अ, कशा पद्धतीने जोडी पाहिली आज आणि नियोजन जोरात झालं आणि एक प्रकारे प्रेक्षकांच्या मनातील जोडी होती आणि सकाळी अ, अ, कसं अ, वाटत होतं की अ, गटाला ज्या पद्धतीने गाडी अ, अमर ड्रायव्हरनं चालवली, अमर दादाबद्दल काय सांगाल?
जोडी एकच नंबर. गाडी ड्रायव्हर एकच नंबर.
हा, आणि अमर तात्याचं एक वैशिष्ट्य आहे, निम्म्यात गाडी आली आणि निम्म्याच्या पुढं असं म्हणतात की अमर तात्याला कोणीच ऐकायचं नाही, म्हणजे अ, हा जबरदस्त ड्रायव्हिंग आहे म्हणावं लागेल.
तात्या कोणच नाही तिथं, काहीच चालत नाही. एक नंबर ड्रायव्हर.
बरं, अ, काय सांगाल बाक्याबद्दल? आपल्या एवढं लांब येतंय, अ, कुठं पण असू दे, सोलापूर जिल्हा असू दे, सातारा असू दे, खटाव असू दे, पुणे असू दे, बारामती असू दे, कुठलाच भाग असं सोडला नाही.
कुठेही असू द्या, कुठेही आम्ही कुठेही कुठलंच ठेवलं नाही, मुंबई नाही, कुठेच नाही.
हा, अ, अ, दादा आता सध्या मैदान करताना कशा पद्धतीने करताय, म्हणजे अ, किती दिवसाच्या गॅप नंतर वगैरे कसं काय?
जिकडे जाईल तिकडे आम्ही. चार दिवसाचा गॅप
चार दिवसाच्या गॅपनं करताय, म्हणजे जास्त दाट होत होतं ते जरा थोडंसं कमी केलंय.
जरा कमी आहे.
आणि आदत मैदानामध्ये दिसत नाही जास्त करून आजकाल काय?
आदतला काय होतंय जरा, आदत आपल्याबरोबर पळताना जरा कमी जादा होतंय ना.
हां, बर, म्हणजे एक प्रकारे अ, बैलाचे कुठं नाव खाली होऊ नये म्हणून अ, आदत मैदानात अ, म्हणजे शक्यतो टाळताय तुम्ही आदत मैदानात. बर, अ, आज अ, ज्या पद्धतीनं मैदान झालं, एक आदर्श घेण्यासारखं दादा म्हणाले तसं, तरी पण अ, सेमीला जबरदस्त स्पीड लागला बक्याला आणि नांद्याच्या जोडीला.
हो,
अ, गाडी निम्म्यापर्यंत पाठीमागं होती, परंतु निम्म्याच्या पुढं गाडीनं जबरदस्त ओव्हरटेक केलं.
निम्याच्या पुढं निकाल
काय सांगाल त्याबद्दल? सेमी सेमीचा थरार कसा होता?
तो निकालाचा बादशाहच आहे हो.
हा
निम्यापर्यंत मागं राहिला तर तो सेमी काढतोच,
हा, विषयच नाही. आणि अ, ते अ, जे
विषयच नाही. सगळ्याच्या मागं राहिला तर तो सेमी काढतो.
कारण एक प्रक आणि अ, आपण पाहतो की अ, जे अ, प्रेक्षक आहेत किंवा जाणकार आहेत ते म्हणतात की बाकीच्या गळ्यात बैल पुरला जर समजा निकाल रेषेच्या इथं जवळपास आसपास, तर बाक्या कोणालाच ऐक.
निकाल घेणार म्हणजे घेणारच. ज्या दिवशी त्याला बैल पुरला का नाही तो करून दाखवणार, इतिहास घडवणार.
हा, विषयच नाही त्याचा. अ, फौजी आहेत आपल्या समोर. फौजी, काय आनंद आहे आज गुलालला?
नमस्कार.
प्रत्येक वेळी गुलाल असतोच प्रत्येक अड्ड्यामध्ये, काय वेगळाच आनंद आहे आज.
माझी हेच इच्छा असते की गुलाल भेटावा, जिथं जाईल तिथं त्याला गुलाल भेटला पाहिजे बस.
हा, बस एवढीच इच्छा आहे.
खूप आनंद होतो गुलाल भेटला की.
हा
बघतायच तुम्ही कशी काय हालत आहे, ह्याचा आनंद वेगळा आहे.
मित्रांनो, हेच समाधान असतंय आणि या समाधानपोटी अं, बैल आपला पळत असतोय फक्त मालकासाठी आणि जे चाहते असतात त्याच्या प्रेमापोटी बैल पळत असतोय. अं, यश आहे आपल्या बैल आपल्या बाक्याला पुढे धरायला असते. अं, काय सापडला का बाकी आज?
मग फेरे
हा, विषयच नाही, तिन्ही फेरे.
ते काही काटे मोडले तिच्या पायात.
हा,
काटे बिटे सगळे आता सगळे गाडी उलटे फालटे करत आम्ही, पण त्याला नाही आपण कधी असं म्हणजे दुखापत नाही होऊन देत आम्ही, त्रास
त्रास होऊन
काय आनंद आहे आज.
नाही काय होत.
आज आन आनंद कसा आहे?
पडतो तर आम्ही अजून चांगलं आहे.
सोलापुरात आलाय आणि एक प्रकारे तळतळतं ऊन होतं दिवसभर, भरपूर ऊन होतं, त्या उन्हामध्ये नाराज नाही केला आज गुलाल घेऊन.
हो, ऊन नाही केलं नाही.
हा
सकाळपासून आपलं ते इच्छा होती त्यांनी केली पूर्ण, गुलाल भेटला बस.
हा, बस विषय नाही. आणि जर समजा नेहमीची म आता तुम्ही नेहमीच असता बाक्याबरोबर, नेहमीची माणसं आहे ते ओळखतो का बाबा समोर आल्यावर?
हो,
हा
फक्त असे येतात ना फोटो काढायला, ते म्हणते फोटो काढून दे, तेव्हा फक्त तो असा नाही ओळखत, मग ते पकडून देत नाही, मारायला मारायला मारायला.
हा, बर, हा बर, म्हणजे फोटो काढायला आले की फक्त त्याला आवडत नाही बस फक्त. कसं काय आता पुढची मैदानं येत आहेत भरपूर, नियोजन कसं असणार काय?
आता मामाच सांगते ना, आता आम्हाला अजून आदेश तर नाही आला. आदेश आले की आमचे आम्ही कामाला लागतो.
जायच्या आधी.
सगळी सूत्र मामा हलवतात तिथून, म्हणजे सगळं हे होतं.
सगळे सूत्र मामा आला तर
दादा काय सांगाल? काही जण बोलत नाही मित्रांनो. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला नक्कीच. आज खूप सुंदर पळ दाखवला बाकी.
तुम्हालाही जण शुभेच्छा.